आज आपण रक्तदान आणि रक्तदाब याविषयी माहिती पाहणार आहोत. रक्तदानासाठी एका वेळी एका व्यक्तीचे 350 ml रक्त घेतले जाते. तर आपले शरीर 24 तासात घेतलेल्या रक्ताची ती पूर्तता पण करते. 18 वर्षावरील निरोगी व्यक्ती वर्षातून 3 ते 4 वेळा रक्तदान करू शकते. तर आता आपण रक्तदाब याविषयी माहिती पाहणार आहोत. हृदयाच्या आकुंचनामुळे धमन्यांच्या भिंतीवर रक्ताचा दाब पडतो, त्यास रक्तदाब असे म्हणतात. हृदयाच्या आकुंचनाच्या वेळी जो दाब नोंदवला जातो त्यास सिस्टॉलिक दाब असे म्हणतात, तर प्रसरणाच्या वेळी नोंदवल्या जाणाऱ्या दाबास डायस्टोलिक दाब असे म्हणतात. तर रक्तदाबाच्या मोजमापासाठी स्फिग्मॅनोमीटर हे यंत्र वापरले जाते. तर अशा प्रकारे आज आपण रक्तदान आणि रक्तदाब याविषयी माहिती पाहिली आहे. तर अशाच नवनवीन माहितीसाठी आपले यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, शेअर करा आणि लाईक नक्कीच करा. Thank you so much.